शिर्डी लोकसभेला पराभूत झालेले शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार व माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी वादग्रस्त विधान केल्यामुळे शिर्डी मतदारसंघातील आदिवासी समाज नाराज झालाय. आदिवासी समाज हा रावणाची पूजा करतो. राम मंदिर उभारल्यानं आदिवासी बांधवांना तो राग आला, त्याचा फटका बसून आपला पराभव झाला असं मत माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी व्यक्त केलं होतं. आदिवासी समाजानं त्यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे.
माजी शिर्डी मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी आदिवासी समाजावरती भयंकर असा एक आरोप केलेले आहे. गेले दहा वर्ष त्यांना या तालुक्याने खासदारकी म्हणून निवडून दिलं, प्रतिनिधित्व दिलं, परंतु काल त्यांच्या कर्तृत्वाने त्यांच्या कार्यकाळ व्यवस्थित नसेल म्हणून त्यांना कालच्या लोकसभेमध्ये अपयश आलं. परंतु ते अपयश आदिवासींमुळे आलेलं नाही, परंतु त्यांच्या तोंडातून मात्र जे उद्गार बाहेर पडले की राम मंदिर अयोध्येमध्ये झालं आणि आदिवासी समाज रावणाला मानणारा आहे आणि आदिवासी समाजाचं म्हणजे रावणाचं रामाचं मंदिर झाल्यामुळं आदिवासी समाजानं मला मतदान केलं नाही, हे अत्यंत चुकीची बाब आहे. आदिवासी समाज हा रामाला मानणारा आहे. आदिवासी भागामध्ये रामाचे पाऊल लागलेले आहेत. उजनी या गावी जिथं सीतापाऊल असं म्हटलं जातं की तिथे स्वतः राम येऊन गेलेले आहेत. लव अंकुशाचा जन्म या ठिकाणी झाला असं वाल्मिकी रामायणामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि हा सर्व आदिवासी समाज या देवदेवतांना मानणारा असा आहे. आज पारंपरिक म्हटलं तर आमच्या या आदिवासी भागामध्ये अनेक गावांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम बोहडा या नावाने केले जातात. त्यामध्ये रावण असेल, राम असेल, लक्ष्मण असेल, भैरोबा असेल, काळूबाई असेल, असे सर्व देवतांचे सोंग नाचवले जातात. आणि म्हणूनच हा आदिवासी समाज सर्व धर्म समभाव असा वागणारा समाज असताना सुद्धा खासदार लोखंड्याने या समाजावरती जो आरोप केलेला आहे तो अत्यंत निंदनीय असा आहे. साहेब, तुमच्या त्या कर्तृत्वाने तुम्हाला अपयश आलं. तुम्ही कधी आदिवासी समाजाकडं त्यांचे दुःख कधी पुसले नाही, त्यांचे अश्रू कधी पुसले नाही, त्यांच्या समस्या कधी आपण जाणून घेतल्या नाही आणि आपण मात्र तुमच्या कर्तृत्वाने अपयश आलं असताना आदिवासी समाजामुळे मला अपयश आलं हे जे वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे. आपण आदिवासी समाजाची निश्चित माफी माफी मागावी, नव्हे तर आदिवासी समाज एक वेळेस रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडलं जाईल असे आदिवासी समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर करतो आणि पुन्हा लोखंडे साहेबांच्या या वक्तव्यामुळे निषेध व्यक्त करतो, निषेध व्यक्त करतो. जय हिंद.
मा माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी जी बाईट दिली आणि आदिवासी समाजाच्या भावना दुखवतील असं जे वक वक्तव्य केलं, ते वक्तव्य असं आहे का संपूर्ण आदिवासी समाज हा रावण समजल्याने त्यांना जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आम्ही जे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम जे सदाशिव लोखंडे साहेबांनी केलंय ते करू नये. आणि जे आदिवासीमध्ये रूढी परंपरानुसार राम लक्ष्मण मंदिरं, परत विठोबा जे देवतांचे नावं घेऊन जो समाज सांप्रदायिकपणे काम करतोय, संप्रदायामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन काम करतोय, त्या संबंध समाजाला ज्या भावना दुखवल्यात त्याचा मी पर परत जाहीर निषेध करतो. आमच्या ज्या समाजाचे जे राम लक्ष्मण हे दैवत आहे आणि त्यांनी खासदार म्हणतायत का राम रामाचं मंदिर बांधल्यामुळं आम्ही आम्हाला आदिवासी समाजाने मतदान केलं नाही, तर हे सर्व चुकीचं आहे. जे त्यांनी कधी आदिवासी भागामध्ये कधी येऊन पाहिलं नाही, दहा वर्षे त्यांना दिले खासदारकीचे, ते खासदारकीमध्ये कधी घरोघर गेले नाही, त्या गाव एखाद्या गावाला निधी दिला नाही, त्यांना समाजाने स्वीकारलं दहा वर्षे, पण आज ते पडल्यामुळं ते त्यांची भावना ते कोणत्याही स्वरूपात जर जातीवर येऊन व्यक्त करत असतील त्याचा आम्ही सर्व समाज, आदिवासी संघटना, संप्रदाय संघटना, ट्रस्ट, सर्व आदिवासी समाज त्याचा जाहीर निषेध करतोय, जाहीर निषेध करतोय. आणि समाजाची माफी जर नाही मागितली त्यांनी तर मग आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करतोय. ते आंदोलन होईल, त्याला सर्वस्वी जबाबदार लोखंडे साहेब राहतील. लोखंडे साहेबांनी आमच्या समाजाची प्रथमतः माफी मागावी अशी मी भावना व्यक्त करतो. समाजाच्या वतीनं परत एकदा निषेध करतो आणि जय आदिवासी, धन्यवाद.
काल झालेल्या देशाच्या लोकसभा निवडणुकीत शिर्डी मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांचा पराभव झाला आणि त्या पराभवाचं खापर आमच्या आदिवासी समाजावर थोपवलं. कारण काय सांगतात की आदिवासी समाज राम मंदिर बांधलं म्हणून आदिवासी समाजानं मतदान केलं नाही. आदिवासी समाज हा रामाला आणि सर्व देवतांना मानणारा, सर्व समाजाबरोबर एकरूपपणे राहणारा समाज आहे. समा लोखंडे साहेबांनी या मतदारसंघात गेली दहा वर्ष या आमच्या अकोले तालुक्यात काम कोणत्या गावाला कोणता निधी केंद्राचा दिला, कोणती विकास कामं केली याचं आत्मपरीक्षण करावं आणि मग आमच्या अकोले तालुक्यातील आदिवासी समाजावर हे वक्तव्य बोलावं. या व केलेल्या वक्तव्याबद्दल आदिवासी सर्व संघटनांच्या वतीनं, आदिवासी परिस विकास परिषदेच्या वतीनं आणि सर्व वारकरी संप्रदायाच्या वतीनं, सर्व समाज बांधवांच्या वतीनं या केलेल्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करतो आणि या या केलेल्या वक्तव्याचा लोखंडे साहेबांनी समाजाची जाहीर माफी मागावी असे मी सर्व समाजाच्या वतीनं विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अकोले तालुक्यातील आदिवासी समाज हा पारंपरिक वारकरी संप्रदाय आहे. तालुक्यातील प्रत्येक गावात मारुतीचं मंदिर व विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. गावातील काही भाविक भक्त पंढरपूर, त्र्यंबकेश्वर, आळंदी, अयोध्या, काशी, तिरुपती, कोल्हापूर, चारीधाम, वणी, महालक्ष्मी इत्यादी धार्मिक यात्रांना जात असतात. गावांमध्ये अनेक नागरिक माळकरी लोक असून मंदिरांमध्ये भजन कीर्तन हे आदिवासी समाज हा परंपरेनं करीत आलेला आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.